Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
केलं जातं? म्हणजे कन्फ्युजन जर क्रिएट केलं जात असेल तर त्याच्यामागे काहीतरी कारण असतील ना? काय त्यांना साधायचं काय कन्फ्युजन क्रिएट करून?
ते मला कन्फ्युजनपेक्षा मला असं वाटत नाही की सरकारमधनं काही अशी फार मल्टिपल व्हर्जन आलेले आहेत. मला त्याच्यामध्ये एक एकनाथ शिंदेचं फक्त वक्तव्य थोडं वेगळं वाटलं आणि त्याची म्हणजे आश्चर्य मला हे वाटलं की त्याची तेवढी चर्चा नाही झाली, कारण शिंदे असं म्हणाले की आम्ही नवीन काहीच केलेलं नाही आहे, हे सगळं दोन हजार बारापासनं चालून आलेलं आहे. जे एकमेव मला असं वाटतं की थोडं कॉन्ट्राडिक्टरी आहे. आता राहता राहिला प्रश्न भुजबळ वगैरे सगळे जे बोलतात ते कालही आपण जशी चर्चा केली की ते एका विशिष्ट समाजातनं येतात, त्याच समाजाबद्दलचा सगळा वाद सुरू आहे, त्यामुळे त्यांना काही भूमिका घेणं हे स्वाभाविक आहे, त्यांना ती भूमिका घ्यावीच लागणार आहे. ती नाही घेतली तर त्यांच्यावर तो ठपका पडणार आहे की अरे तुम्ही ओबीसी नेते असून सुद्धा का असं करताय. मुळात याच्यामध्ये चिंता वाटणारी ही गोष्ट आहे की तुम्ही सगळे शपथ घेऊन आलेला आहात या मंत्रिपदावर, ज्याच्या तुमच्या दृष्टीने सगळे इक्वल असले पाहिजेत, आणि आज सरकारकडे या दृष्टीने पाहिलं जात आहे की सरकारमधला मुख्यमंत्री तर कोण ब्राह्मण आहे, मग त्याच्यानंतर हे मराठा मंत्री आहेत, मग त्याच्यानंतर हे ओबीसी मंत्री आहेत. हे पाहणं हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. म्हणजे ज्या वेळेला आपण शाहू फुले आंबेडकर आणि ह्यांची सगळी नावं घेतो, पुरोगामी म्हणतो, आणि त्यावेळेला आपण आपल्या मंत्रिमंडळामध्ये ही अशी विभागणी करतो, हे चुकीचं आहे, हे गैर आहे. आता जे दोन तीन व्हर्जन्सबद्दल आपण बोलत आहोत तर मला ते क्लिअर वाटतं की भुजबळांनी भुजबळ असतील, पंकजा मुंडे असतील, ती ती सगळी लोकं जी आहेत ती ह्याच्यामध्ये भीती जास्त व्यक्त करत आहेत की काय होऊ शकतं. पंकजा मुंडे याच्यामध्ये हेच म्हणत आहेत की बोगस प्रमाणपत्र फार दिली जातील. आता हा मुद्दा अगेन प्रशासकीय पातळीवर येतो. प्रशासकीय लेवलला तुम्ही किती ट्रान्सपरन्सी ठेवून आणि किती योग्य पद्धतीने ही सगळी प्रक्रिया पुढे नेता त्याच्यावर आहे. मुख्यमंत्री जे म्हणत आहेत ते त्याच्यात काही तसं मला गैर वाटत नाही, कारण मुख्यमंत्र्यांनी हेच सांगितलेलं आहे की हैदराबाद गॅझेट तुम्हाला लागू करून हवं होतं, हैदराबाद गॅझेट आता लागू करत आहोत, त्याच्यानुसार पुढच्या प्रक्रियेनुसार ती प्रमाणपत्र वाटली जाणार आहे. त्यामुळे जे ॲक्च्युअल ओरिजिनली कुणबी म्हणजे ओबीसी होते ते ओबीसीमधनं येतील, सो ते ओरिजिनल ओबीसीच असणार आहेत ज्यांना इतके वर्ष फक्त ओबीसीचा लाभ मिळत नव्हता. त्यामुळे याच्यामध्ये असं काहीच होणार नाहीये की मराठ्यांना आम्ही आरक्षण दिलं नाही, तुमच्या ज्या मागण्या होत्या त्या आम्ही पूर्ण केलेल्या, तेवढंच सीएमनी क्लिअर केलं.
नाही.